Good morning. आजचा विषय आहे स्टेटस. हो हो, स्टेटस हल्ली खूपच महत्वाचं झालंय बघा. तुम्हाला भेटायला येणारी माणसं, तुम्हाला येणारी निमंत्रणं, तुम्हाला मिळणारे गिफ्ट्स, तुम्हाला येणारे फोन, बरं का, हल्ली सगळं ना स्टेटसवर तुमच्या ठरू लागलंय. हा, तुम्हाला अनुभव येत असेल कदाचित तुम्हाला सुद्धा, पण मी आज हा विषय चर्चेला घेण्याचं कारण काय, हा खूप जाणवू लागलं म्हणून हल्ली. कालच माझा एक मित्र आणि त्याची बायको असे आमच्या बिल्डिंगच्या जवळून येऊन गेले. चोरट्या नजरेने माझ्या फ्लॅटकडे बघितलं, त्यांना वाटलं मी त्यांना बघितलं नाही, पण मी त्यांना बघितलं होतं. मी त्यांना हाक मारणार इतक्यात स्वारी स्कूटरवर बसून निघून सुद्धा गेली. <laughs> तुम्ही म्हणाल वेळ नसेल हो त्यांना, एवढं काय मनाला लावून घ्यायचं, काहीतरी अर्जंट असेल, निघून गेले असतील, घाईत असतील कदाचित. बरोबर आहे, मी पण माझ्या मनाची अशीच समजूत घेतली, पण थोड्या वेळाने क्लिक झालं की असं वारंवार घडत असेल तर ही व्यक्ती चांगल्या स्टेटसवाल्या माणसांना रिस्पेक्ट देत असेल आणि आपल्याला कमी लेखत असेल तर असं वारंवार घडू लागलं की थोडं मनाला लागतं. हो मित्रांनो, असं होण्याचं कारण पण सांगतो तुम्हाला. इन्कम आणि वय हे कमी झालं ना, वय वाढलं आणि इन्कम कमी झालं, तुम्ही व्यवसायातून थोडं बाहेर पडलात, स्वतःच्या छंद बिंद सगळे करायला लागलात की काही लोक ना तुमच्यापासून अलगद दूर होतात. त्यांना कळतं की आता तुमच्याकडून काही फायदा नाही, काही कामाचा राहिला नाही हा माणूस आता, असं ते आपल्याला गेज करतात. इंग्रजीत एक म्हण आहे बघा, नो मनी नो हनी. खरी आहे ती काही बाबतीत शंभर टक्के तरी. माणसाचा आता आपल्याला काय उपयोग असं म्हणून टाळायला लागणाऱ्यांची संख्या वाढू लागली आहे. आता दुर्लक्ष केलं या माणसाकडे तर काय फरक पडतो, ह्याचा काय उपयोग आहे आता आपल्याला, असं सहज एखाद्याला ते आपल्या आयुष्यातून बाहेर काढून फेकून देतात, कितीही जवळचा पूर्वी असू दे. तुम्हालाही कधी कधी येत असेल अनुभव, धक्का बसतो, धक्का बसतो अशी वागणूक बघून. ही माणसं काही फार मोठी नसतात हो, थोडीशी सेटल असतात, थोडा असतो जास्त पैसा, त्याच्यावरच ती स्वतःला ग्रेट समजायला लागतात, स्वतःला जगावेगळी समजायला लागतात. आणि अशा लोकांची संख्या दुर्दैवाने दिवसेंदिवस वाढत चालली आहे. हा, पण काही मित्र असतात हा मात्र श्रीकृष्णासारखे, कधीच विसरत नाही. ते कितीही मोठे झाले ना तरी नाही विसरत आपल्याला. तुमचा स सन्मान ठेवता, तुमची विचारपूस करतात, तुमची आठवण ठेवतात, कधी तुम्हाला भेटायलाही येतात, कधी भेटायलाही बोलवतात. जगामध्ये ना असे कृष्ण सुदामा आहेत ना, तोपर्यंत काही चिंता करायची गरज नाही. चालणार सगळं हे असं. ही स्वतःला समजणारी, ग्रेट समजणारी माणसं आयुष्यात आली काय, गेली काय, जास्त मनाला लावून घ्यायचं नाही. काय फरक पडतो? हा, पण आता हे तुमच्याशी डिस्कस करायचं कारण काय, तुम्हाला अनुभव येत असेल ठीक आहे, पण बघा तुम्ही पण असे कोणाशी वागत असाल ना, वागू नका, असं माझा विनंती आहे. कारण काय माहिती आहे का, क्या पता किसकी जरूरत कब पड़ जाए. हर एक की सुबह होती है, रात होती है, सुबह भी होती है. इसलिए आज की सुबह मत देखो, रात आने वाली है वो भी देखो. और स्टेटस भूल जाओ, होता है, बिगड़ता है, बनता है, लेकिन आदमी की इंसानियत अपने साथ रहती है, अपने साथ जाती है, फिर भी लोगों के दिलों में हमेशा कायम रहती है. बाय.